नमस्कार मंडळी, स्वागत असा तुमचं सगळ्यांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आणि माझी आज मम्मी जातो माझ्या कॉलेजमध्ये आणि आता पहिल्यांदा मी नाश्ता करतो. नाश्ता कसा पावभाजी मस्तपैकी. तर नाश्ता करून लगेच आम्ही जातो आणि ह्यो माझा आणि मम्मीचं लोकलमधलं मुंबईमधलं पहिलंच प्रवास असा. तर तुमका सगळ्यांना माहीत असेल, मुंबई म्हटल्यावर गर्दी, गर्दी म्हटल्यावर सगळ्यात जास्त गर्दी ट्रेनमध्येच असते. तर चला बघूया आमचा प्रवास कसं होता. तर त्यासाठी तुमका कंटिन्यू व्हिडिओ बघायचा लागतला. चॅनलला जर कोण नवीन असेल तर त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
हा. ते काय बघ.
व्हिडिओ काढते मग पावभाजी करता. पाऊस हातावायच कमी झालो तरी.
तरी नाही तर हाय तर पाऊस. गेल्यावर सुरू झालं तर दोन दिवस तरी पाऊस नाही, एकच दिवस एक दिवस काय. बारीक लावतात मग तरी घालते माझ्या तरी कोथंबीर आणते घातली कोथंबीर घालते.
तर मंडळी, आज आमच्याकडे नाश्ता घातून आमच्या मस्त पावभाजी बनवताना आणि आता प्लेटमध्ये सर्व करता. याकडे पाव ठेवताना बटर लावून. हाय बाबा, हाय करा, हाय. हा मित्रांनो, आता मी स्टेशनवर इलो. आमका आता हिसरसून माझ्या कॉलेजला जायचं होतं, सांताक्रूजला कलिनाक माझा कॉलेज असा आणि मम्मी बरोबर येता माझ्या. जोरदार पाऊस चालू असा डे. सकाळी सात वाजल्यापासून चालू असा. आमका तर भीतीच वाटत होती की ट्रेन इले नाही इले, कारण की आमचं काम जाऊ काय लवकर. आज कशा परिस्थितीत आमका कॉलेजात पोचाकच होया.
पण तुला माका.
तशी सर इतकी गर्दी नाही आहे जास्ती.
तर फायनली इतको वेळ बघून आमची ट्रेन येता. तर बघूया गर्दीसून घुसाक गावता काय चिरडून मारतात ते.
फोन करणार मग.
आता मी कुर्ल्याक पोचला, विशेष ना आता ट्रेनने आमका जाऊ काय डायरेक्ट.
तुमचा मोबाईल मौल्यवान वस्तूवर लक्ष ठेवा.
मम्मीक आमच्या एस टीचा प्रवास बरा वाटलो, शिरा मारल्या आणि ट्रेन दिले, कारण की लोकलमध्ये ती पहिल्यांदाच बसलेली त्याच्यामुळे. आणि चिरडान मरासर गर्दी होती. सकाळचो टायमिंग म्हणजे कशी आता माणसं कामाक जातात, पण पोचलो आता आम्ही आमची पटपट कामां करतो आणि जातो जाऊ पनवेलला.
तर मंडळी ह्या असा माझा कॉलेज आणि ह्यो असा कॉलेजचो कॅम्पस सगळो खूप कॅम्पस असा मोठो असा, सगळे डिग्री असत. आता कॉलेजमध्ये एंटर करते मी आणि पहिल्यांदा माका सगळा शोधूचा लागतला की माझो क्लास खडे होतो, माझी सर्टिफिकेटा खडे जातले, त्याच्यात लय टाइम जातलो. आणि कॉलेज कसा पायरे बिरे लय चढाचे उतराचे असतात, त्याच्यामुळे मम्मीक आमच्या जमाचेच नाही, तरी पण बघूया. ह्या येद्या मोठ्या कॉलेजात एक रूम माझ्या क्लासची खडे शोधतले माका ताच समजना, तरी पण मी शोधून काढलंय. फायनली मी सर्टिफिकेट घेतात ती सर गेले त्या खिडकीवर.
प्रिंट ह्याची हॉल तिकीट विसरून दिले, त्याच्यावर माका परत प्रिंट काढूचे लागले, म्हाका खूप फिरायचा लागला. आता जाऊन पटकन घेते. अजून माका मार्कशीट दिवूक नाही माझा, लय बोवाळ करूचे लागले आणि म्हाका कंटाळा आलो एकट्याक नाचाक. मम्मी बिचारी वरती थांबली. कॉलेज म्हणजे कटकटच असतं, फिरान फिरान वैताग गेलो, पायरे चढान उतरान.
आणि फायनली माका माझा सर्टिफिकेट दिल्यानी हॉल तिकीट दिल्यानंतर आणि काय दियेला हे आम्ही आता घराकडे जाऊन बघतलो, नाही तर नाही बघतलो. आता आमका घराक जाऊ काय, कारण की खूप उशीर झाला, भूक पण लागली हा आणि आता थोडे वाट पण बघता, फोन करून करून दमला.
फायनली माका माझा मार्कशीट गावला. आता मी वाट धरते घराची.
तर बाय बाय कॉलेज.
मम्मी आजचा दिवस मी खूप नको पुरे गेले माझ्यावर फिरवून फिरवून. तिका बिचारे एक जिनो चढाक उतराक लय त्रास आहे. कॉलेजमध्ये खूप सीडी होते, ती दमली आणि आता मी डायरेक्ट रिक्षा केलो आणि स्टेशनला जातो. आता आपण डायरेक्ट रूमवर पोचल्यानंतर भेटाया.
आणि हो प्रवास काय पडवा परवडणार नाही लोकल ट्रेन मसून जाणं आहे ना, कारण की मम्मीक आमच्या सवय नाही. मम्मी पहिल्यांदाच प्रवास केला आणि तिका जरा जास्त झाला. मी आपला कसा बारीकच माणूस, सो ॲडजस्ट होऊ शकतो इकडे तरी, पण ती नाही. नवी मुंबई
आपण एक पैसा तुझ्याकडे सुटे अजिबात नाही.
कोणच्याकडे सुटे पैसा किरकिर करता नुसती.
तुझ्याकडे
तुझ्याकडे काय पस्तीस रुपये सुटे नाही काय?
काय सुटे माझ्याकडे?
कसं वाटलं तुका परत येताला लोकल मसून?
हो.
किती आवडला?
ती इसर असलं तर मी तुका भेटाक महिन्यासून एकदा येणार असतो.
माका मुंबई आवडणार नाही. I hate Mumbai.
आता धरून चढाक जमत नका शिडी.
खरंच मम्मीच्या आमच्या मुश्किल झालाय. इतक्या कमी वयात तुका शिडिये चढाक जमणार नाही.
बाई गुडघो बरं नाही असा, नाहीतर मी चढलं असतं.
मम्मी आमची चढ. माका वाटला आमच्या येरल्याकच असली अवस्था असा काय काय स्टँडची आणि वाडीतल्या, पण हडे मुंबईत पण तीच गत असा. एसटीत जसं पाणी येतं तसं या लोकलच्या ट्रेनमध्ये सुद्धा येईल पूर्णपणे. गी मम्मी, तुका कसं वाटलं माझ्या कॉलेजमध्ये जाऊन असा वडी काढीत येऊ? हा सांग.
कॉलेजमध्ये जा वडी काढ आता काय तुझ्यासाठी वडी काढूच लागले काय करतो.
<laughs> मम्मी माझ्यासाठी वडी काढते लागला. लय कटकटा कॉलेजमध्ये जाऊ, कारण की आमका मी कधी त्या साईडला ट्रेनने जाऊकच नाही होतंय. एक्झामला जायत इतक्याच, त्याच्यामुळे आमका दादर दादरवरसून बोरिवलीची ट्रेन पकडूची लागली. मग सांताक्रूजला उतराचा लागला. मग तिथं रिक्षा बिक्षा लई कटकट होती सगळी. तरी पण मरान तडे मेन ता काम आम्ही आटपून घेतलो. आता इलो आम्ही पनवेलला. आता हिसरसून डायरेक्ट रूमवर जाऊया. आता आमचा वाट बघता असतला. सकाळी आम्ही सुटलो की अजून आता आमका चार वाजले नाही की किती वाजले?
साडेचार.
साडेचार वाजले आमका पोचा.
ऑन केलं. हडे हडे मेकअप करी होतं काय?
तर आता मी रूमवर इलो आणि ह्याका तुम्ही ओळखत नसशात किंवा असशात.
हम्म.
<laughs> तर आता आमचा झोपला.